तुम्ही आमच्याकरता एक चांगली योजना आणली सरकारने आणली महायुतीने आणली आणि धनंजयनी सांगितलं तसं विरोधक टीका करताय काही जण म्हणाले की आम्ही सरकारमध्ये नंतर ती योजना बंद करू कारे बाबा तुमच्या का पोटात दुखतात जर माझी माय माऊली खुरपणीला जाते काचा गोळा करते कचरा गोळा करते तुळभांडी करते अशा पद्धतीची कामं करत असताना झोपडपट्टीमध्ये राहते गरीब आहे आम्ही योजना आणल्या त्या एका समाजाला एका जातीला एका धर्माला डोळ्यासमोर ठेवून आणल्या नाही हा जिद्दादाचा वाद आहे मी शब्दाचा पक्का आहे माय भाऊली नो आता तुम्हाला जो काही आता सप्टेंबरचे पैसे सोडलेत आमचीच मुलगी आदिती तटकर येत्या खात्याची मंत्री आहे आताच येताना विक्रमला विचारा मी गाडी फोन लावला होता तिला आणि तिला सांगितलं की लवकर पैसे ते सगळे संपा ते संपवले की पुढचे पैसे सोडतो आणि मग तुम्हाला आचारसंहिता लागायच्या आत माझ्या माय भाऊलीना ऑक्टोबर एकवीस नोव्हेंबरचे तीन हजार रुपये परत तुम्हाला पाठवतो जसं माझ्या रक्षाबंधनला मी तीन हजार रुपये दिले महायुती सरकारने दिले तस भाऊ बीज भाऊ बीजेला पण माझ्या बहिणीला मा माझ्या माय मी मा खाली हाताने पाठवणार नाही तिला वळणी देणार म्हणजे त्याला हा <स्थित्यारा> माझा वाद आहे हे सांगायला मी जनसन्मान यात्रेच्या निमित्तानं जातो माय भाऊली सगळ्यांना सांगा घरी जाऊ काही काही घरामध्ये दोघींना पैसे येतात अठरा दुने छत्तीस हजार वर्षाचे त्याच्यामध्ये बिल माफ केले त्यानी दहा हजार रुपयाची बचत झाली बघाशी ददन ज्यानी सांगितलं त्याच्या खात्यात सहा हजार मोदी सागरच्या कडे सहा हजार ते बारा हजार रुपये आम्ही आमच्या बांधवांना शेतकऱ्याला देतो अशा पद्धतीने वेगवेगळ्या प्रकारे साठ ते सत्तर हजार रुपये हे एका कुटुंबामध्ये जात आहे